नविन नाशिक सकल मराठा समाज 2024 शिवजन्मोत्सव सोहळा बैठक मोठ्या थाटात संपन्न. नविन नाशिक सकल मराठा समाज शिवजन्मोत्सव समितीची बैठक श्रीमती सरस्वती गुलाबराव पाटील नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्राध्यापक अमोल पाटील यांनी प्रास्ताविक तसेच योगेश गांगुर्डे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते मामासाहेब ठाकरे यांना देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते म्हणून अण्णा पाटील, सुनील बिरारी सर यांनी आपले विचार मांडले. यावेळी बबलू परदेसी, विजय पाटील, उमेश चव्हाण, सागर पाटील, प्रीतम भांबरे, पंकज पाटील यांनी सूचना मांडल्या. यावेळी नविन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने अध्यक्ष तसेच महिलांच्या हस्ते दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्याचे सर्वानुमते जाहीर करण्यात आले. यावेळी समाजातील प्रतिनिधींकडून शिवजयंती निमित्त वर्षभर कोणकोणते कार्यक्रम करायचे याबाबत सूचना मांडण्यात आल्या. शिवजयंती दरवर्षीप्रमाणे त्रिमूर्ती चौक येथील शिवनेरी फार्म या ठिकाणी करण्यात येणार आहे. यावेळी नविन नाशिक सकल मराठा समाजाच्या वार्षिक कार्यक्रमासाठी सर्वानुमते कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यावेळी नविन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीने अध्यक्षस्थानी अमोल बाळासाहेब पाटील, महिला अध्यक्षपदी अरुणा विठ्ठल पाटील, कार्याध्यक्षपदी हर्षल चव्हाण, प्रवक्तापदी हरीश शेवाळे, खजिनदारपदी योगेश गांगुर्डे, प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक अमोल पाटील, उपाध्यक्षपदी योगेश आहिरे, मनोज सावंत, करण आरोटे, प्रितेश पाटील, सुमित जाधव, हर्षद पाटील, सागर पाटील, जय पवार, तर सरचिटणीसपदी योगेश पाटील, संकेत पाटील, गणेश पाटील, दर्शन चव्हाण, शुभम महाले, जितेंद्र पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी संजय भांबरे, आशिष हिरे, माजी अध्यक्ष अमित खांडे यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे आभार मानले. यावेळी आलेल्या सर्व समाजाचे ज्येष्ठ नेते, युवा नेते व पदाधिकारी यांचे बाळासाहेब गीते यांनी आभार मानले. S9TV Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आणि नविन नाशिक सकल मराठा समाजाची शिवजन्म उत्सव समिती 2024ची बैठक होती. या बैठकीत प्रसंगी अध्यक्ष म्हणून मामासाहेब ठाकरे, तसेच प्रमुख पाहुणे अण्णासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील, दादाजी कापडणीस आणि ज्येष्ठ मान्यवर आणि सर्व छावा क्रांती सेनेचे अध्यक्ष आमचे मित्र आशिष हिरे, योगेशजी गांगुर्डे, त्यानंतर सर्व सहकारी सकल मराठा समाजाचे सर्वच बांधव आमचे या ठिकाणी उपस्थित होते. या 2024च्या सकल मराठा समाज शिवजन्म उत्सव समितीचं अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी त्यांनी सर्वानुमते निवड केली, त्याबद्दल मी सर्व सकल मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधवांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
जय शिवराय. आज इथे जी मीटिंग संपन्न झालेली आहे 2024च्या शिवजयंती महोत्सवाची, तर सर्व शिवप्रेमी आणि सर्व सकल मराठा समाज इथे सर्व उपस्थित होता. आणि महिलांमधून पण आता समजा 50% आरक्षण असल्यामुळे सर्व ठिकाणी महिलांना पण घेत असतात मराठा समाजावर आणि आम्ही पण इथं सहभागी झालो आहे. आणि आमची इथं महिला म्हणून संघटनेत निवड झालेली आहे, महिला अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि आमचा पण याला पुरेपूर महिलांचा हातभार असेल. आणि आम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम जे आयोजित करणार आहोत त्यासाठी जी आपली कला लुप्त होत चाललेली आहे, जसे काही मलखांब वगैरे, तालीम संघाचे अध्यक्ष असतील त्यांच्याशी बोलून आम्ही हे कार्यक्रम इथं दाखवणार आहोत. आणि सर्व महिला सेनेकडनं, आमच्या महिला पदाधिकाऱ्यांकडनं जास्तीत जास्त महिलांचं इथं आम्ही सहकार घेत आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी यांच्यामध्ये सर्वांच्या साक्षीने आम्ही ही ग्वाही देतो आणि हे अध्यक्षपद भूषवल्याने आणि आम्ही ह्या पदाला खरोखर म्हणजे जबाबदारीने पार पाडणार आहोत. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.